अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही अंडा राईस नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. हा अंडा राईस एकदम सोप्या पद्धतीने बनला जातो. तर चला वेळ न घालवता आपण ह्या रेसिपीकडे वळूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी अंडा राईस घेऊन आले. बघा, हा व्हिडिओ आहे ना अंडा राईसचा खूप व्हायरल झालेला आहे आणि पुण्यामध्ये डेक्कन साईडला हा खूप फेमस आहे अंडा राईस. तर म्हटलं चला आज आपण हा व्हिडिओ करूया. मग आज तुमच्यासाठी अंडा राईस घेऊन आले. चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात अगोदर मी इथं राईस घेतलेला आहे. हा बासमती राईस घेतला आहे. आता आपल्याला ह्याला उकळीच्या पाण्यातनं काढायचा आहे. पाणी गरम करायला लावले, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतले आणि थोडंसं तेल टाकायचे. त्याने काय होतं, भात शिजताना असा छान सुट्टा होतो. आणि आपल्याला इथं फक्त 80%च बघू शकता उकळी पाण्याला येत आली की आपल्याला हा भात जो तांदूळ आपण धुवून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि ह्या उकळीच्या पाण्यातनं आपल्याला फक्त 80%च भात शिजवायचा आहे. बघा इथं आपला भात शिजून झालेला आहे आणि असा चाळणीमध्ये मी त्याला नितळत ठेवला आहे. तोपर्यंत लागणारं साहित्य बघूया. आपण जो आत्ता केलेला तयार भात, 5 अंडी लागणार आहेत, 2 मोठे कांदे बारीक चिरून, 1 टोमॅटो, कोथिंबीर लागणार आहे, चवीनुसार मीठ, बेडगी चटणी 2 चमचे, हळद, चिकन मसाला घेतलेला आहे 2 चमचे लाल तिखट आणि तेल. तेलाचं प्रमाण थोडं इथं जास्त लागणार आहे या भाताला, बघू शकता. आता सगळ्यात अगोदर आपण काय करायचं आहे, कढई गरम करायला लावली आणि त्याच्यामध्ये जे आपण वाटीभर म्हणजे जवळजवळ 3 ते 4 पळी मोठे तेल घेतलेले ते आपण गरम करायला लावायचे. बघू शकता इथं तेल आपलं गरम झालेलं आहे आणि आपण जो बारीक असा चिरलाय कांदा, 2 कांदे घेतलेत मोठे बारीक चिरून, तो छान ह्या तेलामध्ये लालसर होसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथं कांदा पण छान झालेला, कांदा छान लाल करून घ्यायचा आहे आणि कांदा झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकायचे. बघू शकता इथं टॅमॅटो पण छान झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना ड्राय मसाले टाकायला सुरुवात करायची. छान झालेला आहे टॅमॅटो, मऊ झाला पाहिजे. आता सगळ्यात अगोदर आपण हळद टाकूया. हळद टाकली की छान परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये बेडगी चटणी घेतली 2 चमचे, ह्याने छान कलर येतो आपल्या राईसला, बघू शकता. आता व्यवस्थित झालं की हा चिकन मसाला घेतला आहे मी 1 ते 1.5 चमचा, तुमच्या टेस्टनुसार तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार घ्या. आता त्याच्यामध्ये लाल तिखट घेते मी 2 चमचे. आता हे पण व्यवस्थित ह्या मसाल्याबरोबर आता चवीनुसार मीठ टाकायचे.
आता ते पण छान परतून घेऊया. तुम्हाला मी दाखवलेले व्हिडिओ आवडतात का नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून बघताय ते सुद्धा सांगा. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकायची. थोडी कोथिंबीर आपल्याला वरनं लागणार आहे, थोडीच मी इथं वापर केला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना अंडी फोडून घ्यायचे. बघा मी इथं जवळजवळ 5 अंडी फोडून घेणार आहे. जसं आपण बुर्जी करतो ना तशा पद्धतीचेच आपल्याला हे तयार करायचे. बघा इथं 2 अंडी झाली. तुमच्याकडे जर अशी वेगळी काही व्हिडिओ असेल तर मला नक्की तुम्ही सेंड करा आणि मी नक्की दाखवायचा प्रयत्न करेल. बघा आता इथं मी सर्व अंडी जी 5 अंडी आहेत ती फोडून घेते आणि आपल्याला छान ती ह्या मसाल्याबरोबर होऊन द्यायची. जशी आपण बुर्जीला बनवतो अंडा बुर्जी तशा पद्धतीने हे करायचे. आता हे फेटून घेऊया व्यवस्थित. बघा अशा पद्धतीने हे फेटून घ्यायचे. ही आहे ना पुण्याच्या डेक्कन एरियामध्ये हा अंडा राईस मिळतो आणि खूप प्रसिद्ध आहे. तर म्हटलं आज आपण ही व्हिडिओ त्यासाठीच मी तुम्हाला दाखवते. खूप व्हायरल गेलेला आहे हा व्हिडिओ. आता बघू शकता इथं आपली बुर्जी तयार होत आलेली आहे. बघू शकता इथं बुर्जी तयार झालेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना थोडा थोडा करून राईस टाकायचा आहे. आपण जो राईस 80% शिजवून घेतला आहे तो राईस आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. बघू शकता मी इथं बासमती तांदळाचा वापर केला आहे. तुमच्या घरी जो नॉर्मल तांदूळ असेल त्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. बघू शकता आता आपल्याला हे ना व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हा राईस पूर्ण मिक्स झाले पाहिजेत, अंडे राईस अशा पद्धतीने त्याला आपल्याला मस्त हलवून घ्यायचं आहे. तुम्ही आहे ना कधीतरी वेगळा असा हा राईस नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो आणि मुलांना पण खूप आवडेल. वेगळं असं काहीतरी, रोज आपण डाळ भात भाजी चपाती खातोच, मग अशा पद्धतीने तुम्ही अंडा राईस नक्की ट्राय करून बघा. बघा आता आपला इथं ऑलमोस्ट अंडा राईस होत आलेला आहे हलवून. आणि हा अंडा राईस आहे ना तुम्ही संध्याकाळच्या मोस्टली जेवणाला बनवा, कसं हलकं फुलकं बरं असतं खायला. बघा आता आपला इथं अंडा राईस तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि पुन्हा एकदा हलवून घेते आणि 1 ते 2 मिनिटासाठी हा ठेवून देऊया. बघू शकता इथं आपला अंडा राईस ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आता ह्या अंडा राईस आपण ज्यावेळेस सर्व करतो ना त्याच्यावरनं आपल्याला एक अंड्याची पोळी करून ठेवायची असती. तर इथं आपला अंडा राईस तयार झाला आहे, तोपर्यंत मी पोळीची तयारी करते. बघा इथं मी पोळीसुद्धा एक त्यात थोडंसं चटणी मीठ टाकून घेतले, बाकी काही नाही. आता आपल्याला ही पलटून घ्यायची. बघू शकता अशी पसरून घेतली पहिली आणि तेल टाकून आपल्याला त्याला असे मस्त पलटून घ्यायचे.
आणि तुम्हाला जर नसेल वरण पोळी आवडत अंड्याची तर नाही टाकली तरी चालेल, पण मी जो व्हिडिओ करते पुण्याचा, तर त्या व्हायरल व्हिडिओमध्ये अशी अंड्याची पोळीसुद्धा भाताबरोबर करून ठेवलेली आहे. बघा इथं आपला अंडा राईस तयार झालेला आहे. अंडा राईस सर्व करूया आणि आपण आत्ता जी गरमागरम पोळी काढली ती आपल्याला ह्या राईसच्या वर ठेवायची आहे, बघू शकता. आणि तसेच ह्या राईसबरोबर कांदासुद्धा देतात, तर मी कांदासुद्धा इथं ह्या राईसबरोबर लावलेला आहे, बघू शकता. वरनं कोथिंबीर पहिली ॲड करूया, छान अशी गार्निशिंग. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदा ठेवायचा आहे. एक नंबर ही राईस लागतो. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने हा अंडा राईस तयार करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी, नक्की कमेंट करून सांगा. बाय.
मी दाखवलेल्या अंडा राईसची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.